रुपये तुमच्या खरडून गेलेल्या जमिनीला कसे देणार ते? MNREGAतून असे पैसे काढून देता येतात का? म्हणजे हा सगळा जो काही बोगस कारभार आहे दगाबाजीचा, हा बघितल्यानंतर आपण नुसते असे गप्पा मारत बसणार का? Samvad Daura मी केलोय, Samvad Daura, पण किती काय संवाद करत बसणार? नुसतं बोलत बसणार का? कधी उठून उभं राहणार आणि काय जाब विचारणार आहात की नाही? मी या शेतकऱ्याचं खरंच कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो मी. तुम्ही गाडी फोडली तरी अभिनंदन करतो, कारण तुम्ही नाईलाज म्हणून तुम्ही धोंडा मारलेला आहात. नाईलाज म्हणून ती धोंडे मारण्याची वेळ या सरकारने आणलेली आहे. म्हणून धोंडे मारा किंवा मारायलाच पाहिजे असं माझं काही तुम्हाला म्हणणं नाहीये. पण आपण काय करतो, मोर्चा काढला, मोठा मोर्चा काढतो, एक दिवस सगळं काय होतं, दुसऱ्या दिवशी नवीन काहीतरी विषय काढतात, मोर्चा विसरला जातो. एक दिवस आम्ही चक्काजाम करू, सगळे चक्काजाम होतो, दुसऱ्या दिवशी परत कोणाचा तरी एखादा घोटाळा येतो, दोन तीन दिवस गाजतो, चक्काजाम गेला केराच्या टोपलीत. एक दिवस आम्ही रेल रोको करू, एक दिवस रेल रोको करतो, लोकांना त्रास, सगळ्यांना त्रास, पुन्हा दुसऱ्या दिवशी येरे माझ्या मागरा. कारण सरकारने तुमचं पाणी जोखलंय, सरकारने तुम्हाला ओळखलंय. सरकार काय म्हणतंय, हे किती दिवस बोंबलतील, किती दिवस म्हणतील, थोडे दिवसांनी आपले आपले कामाला लागतील, काय असेल नसेल ते पुन्हा गहाण टाकतील, पुन्हा काहीतरी कर्ज काढतील, काहीतरी करतील आणि लागतील कामाला. रात गई बात गई. आपण मधल्यामध्ये निवडणुका काढून घेऊ. आता निवडणुका लागल्यात, नगरपालिका परिषदा, मग जिल्हा परिषदा वगैरे, पालिका, महापालिका सगळ्या येणार. आणि केंद्रीय पथक तुमच्या गावात आलं होतं की नाही मला कल्पना नाही. परदेशी समिती आली का? अठरा जुलैला या परदेशी समितीची घोषणा केली, तेव्हा होते मला वाटतं कोकाटे, त्यांनी त्यांनी जाहीर केलेली आहे. मग जुलै जुलैपासून आतापर्यंत परदेशी झोपले. त्याच्यानंतर आपत्ती आली, सप्टेंबरमध्ये मोठी आपत्ती आली, नंतर पाऊस चालूच आहे, आत्ता आत्ता पाऊस थांबलाय, आत्ता चार दिवस झाले. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ढगाळ वातावरण होतंच, पण अजूनही कोणती समिती आली नाही. केंद्रीय पथक आत्ता येऊन गेलं. आणि तुम्ही लिहून ठेवा, ज्या अर्थी केंद्रीय पथक आत्ता येऊन गेलेलं आहे तेव्हा निवडणुकी आता येतील ना जिल्हा परिषद वगैरे, तोपर्यंत आपले पंतप्रधान तुमच्या तोंडाला पानं पुसायला एखादं पॅकेज आणखीन जाहीर करतील. आम्हाला आत्ता पाहिजे मदत. आणि पंतप्रधानांनी त्याही वेळेला सांगितलं होतं, बिहारच्या निवडणुकीत कोणी न मागता सर्व जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात पंतप्रधानांनी केंद्रातून दहा दहा हजार रुपये टाकले. आणि आपले मुख्यमंत्री जे माझे मी फिरतोय आज मुख्यमंत्री फिरायला पाहिजेत, मुख्यमंत्री बिहारला फिरतायत, नुसते नाही फिरत, त्यांचं भाषण आहे माझ्या तुमच्याकडे पण क्लिप आली असेल, हिंदी में बोल रहे हैं.